त्याच्यामध्ये जवळपास अकरा लाख लॉस झाला. त्याच्यामध्ये जेवढं काही मी कमवलेलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये गेलं. आणि तेव्हाच मी शेळीपालन हा व्यवसाय सुरू केला. अं, शेळीपालन व्यवसायाची सुरुवात तेव्हाच झाली. अं, पण काय झालं की माझी खूप मोठी चुका झाल्या. कारण अं, एक गोष्ट असते तुम्हाला सांगतो, प्रत्येक मराठी आपल्याकडे जी मुलं आहेत, मिडल क्लास मधले आहेत किंवा मराठी माणूस आहे, एखादं कुठं फार्म बघितला किंवा एखादा कुठला व्यवसाय बघितला तर मागचं पुढचा न विचार करता तो लगेच सुरू करतो. ह्याच्यामध्ये भरपूर गडबड होते. मला असं वाटतं की तुम्ही पुरेपूर अभ्यास करायला पाहिजे. इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर असं झालं की कोणता व्यवसाय करायला पाहिजे, कारण व्यवसाय करायचं म्हणलं तर सोप्या गोष्ट नाहीत. आपण विचार करतोय की हा व्यवसाय करायचा, हा एवढा नफा होईल, एवढं कुठंतरी जाऊन व्हिजिट करतो एखाद्या व्यवसायाला, तिथं सांगतात हे भारी आहे ते भारी आहे, पण ऍक्च्युली रियालिटी खूप वेगळी असते. खूप मोठा संघर्ष असतो त्याच्या मागे. मग माझंही असं झालंय की सुरुवातीला व्यवसाय करायचा आहे पण कोणता करायचा हा माहित नव्हतं, कशी सुरुवात करायची माहित नव्हतं. सुरुवातीला हे करायचो, गार्मेंट सुरू करायचो, लहान मुलांचं कपड्याचं टी शर्ट कपडे वगैरे करायचं, गार्मेंट सुरू करायचं मी सुरुवातीला ठरवलं होतं. त्याच्यानंतर डाळिंबापासून ज्यूस तयार करायचं ठरवलं, गोळी पेन तयार करायचं ठरवले, कापसापासून जे शेतकऱ्याकडून आपण कापूस घेतो त्या बियापासून कापूस वेगळा करणं हे ठरवलं. असं भरपूर मी सर्च केलं. असं करत करत इंजिनिअरिंग झाल्यानंतर जवळपास माझे एक वर्ष गेलं.
बरं.
जनावरांचा आमचा गोठा होता, त्या गोट्यामध्येच घरच्यांनी मला एक लाख दीड लाख रुपये दिलं. त्याच्यामध्ये मग खाद्य आणलं, त्याचं खाद्य तयार करत होतो, पिल्ले आणले आणि स्वतः खाद्य घालून पक्षी मोठं करायचो आणि त्याची विक्री करत होतो. पहिल्या बॅच मध्ये लॉस झाला. असं करत करत मग पोल्ट्रीमध्ये चांगला जम बसला माझा. त्याच्यानंतर पाचशे पक्षी, पाचशे पक्ष्याचं हजार, दोन हजार, पाच हजार करत पाच हजार पक्ष्याचं मोठं शेड बांधलं. सगळं व्यवस्थित होतं. पण काय झालं की कोरोनामध्ये अं, भरपूर लॉस झाला माझा.
नमस्कार शेतकरी मित्र हो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात शेती व्यवसायासोबतच त्याला जोड व्यवसाय म्हणून शेळी पालन, कुक्कुटपालन यासारख्या जोड व्यवसायाला प्राधान्य दिलं जातं. परंतु ह्याच जोड व्यवसायाला फक्त आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता नव्या बदलत्या तंत्रज्ञानासोबत गोट फार्मिंग या व्यवसायाला नवी दिशा देण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील पळशी या गावातील एका तरुणाने आपली इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण करून नोकरीच्या मागे न लागता या इंजिनिअरिंगच्या कौशल्याच्या सहाय्याने गोट फार्मिंगच्या व्यवसायाला एक नवी दिशा दिली आहे. या युवकाने सहा वर्ष यासाठी कठीण परिश्रम घेतला आहे आणि आज त्याच अनुभवाच्या माध्यमातून इतर युवक शेतकरी जे गोट फार्मिंग करू इच्छितात त्यांना ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष जाऊन या गोट फार्मिंग व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करीत आहे. इतकेच नाही तर शेळी व बोकड विक्रीसाठी या युवकाने स्वतः एक ॲप डेव्हलप केला आहे. तर शेतकरी बंधूंनो, एकंदरीत या युवा उद्योजकाने कशा पद्धतीने आपल्या गोट फार्मिंग व्यवसायाची सुरुवात केली, ही संकल्पना कशी सुचली, या गोट फार्मिंग बद्दल अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि अधिकचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हं, हं.
तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती.
हां, हां. अ, तुमचंही स्वागत आहे. कारण अ, बऱ्यापैकी आमचा जो संघर्ष आहे, बऱ्यापैकी जो मिडल क्लासमधली जी मुलं हा संघर्ष करतात, तुम्ही सर्वसामान्य सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवताय, त्याबद्दल तुमचेही आभार मानतो आमची जी मुलाखत घेतल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. तर तुमचा परिचय करून द्या.
अ, माझं नाव चंद्रकांत गोरख शेवाळे, गाव पळशी येतं, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. म्हणजे पंढरपूरपासून सर्वसाधारण वीस किलोमीटरवरती माझा फार्म आहे पळशी गावात. माझ्या फार्मचं नाव आहे सी के गोट फार्म. अ, मागील सहा वर्षापासून ह्या व्यवसायामध्ये काम करतोय मी कंटिन्यू.
तर तुमचं शिक्षण काय झालंय? तुम्ही मगाशी म्हटला की तुमचं इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि एवढे चांगली इंजिनिअरिंगचा कोर्स करून सुद्धा तुम्ही आपलं शेतीकडे वळलेला आहे, व्यवसायाकडे वळलेला आहे.
हं, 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 हं. हां, हां. हं, हं, हं.
काय कारण होतं समजेल का?
हां, हां. अ, इंजिनिअरिंग पूर्ण झालं, तर अ, मला पहिल्यापासूनच अ, काहीतरी स्वतःनं करायला पाहिजे ह्याच्याकडे आव आवड होती, कल होता.
म्हणजे स्वतः व्यवसाय करताय.
हां, स्वतःचा व्यवसाय करायला पाहिजे होता आणि शेती आहे, अ, शेतकरी बॅकग्राऊंड आहे माझं, मिडल क्लासमधला असल्यामुळे काय होतं की जॉबमध्ये रस नव्हता सुरुवातीपासूनच.
हम्म, हम्म,
ज्या टायमाला मला आठवतंय की मी आणि माझा एक मित्र ज्या टायमाला आम्ही इंजिनिअरिंग करत होतो, म्हणजे अ, दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला होतो, तेव्हापासूनच आम्ही दोघा मित्रांनी ठरवलं होतं की आपण यार ह्या जॉबमध्ये वगैरे काही नाही, आपण काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे.
हम्म,
आम्ही तेव्हा आठवतंय मला, इंजिनिअरिंग म्हणजे टेक्सटाईलमध्ये झाले, म्हणजे कपड्याचं इंजिनियर.
हम्म,
आम्ही एक गारमेंटमध्ये जायचो, आम्ही तिथं जाऊन विचारायचो की आम्हाला कितीमध्ये कपडे देणार. आमचं ठरलेलं गावाकडे जाऊन शॉप टाकायचं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की सुरुवातीपासूनच बिझनेस माइंड होता.
बरं.
तेव्हापासूनच आम्ही ठरवलं होतं की काही का असं नाही पण आपण व्यवसाय करायला पाहिजे.
हम्म,
<clears throat> engineering पूर्ण झालं, तर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर असं झालं की अ, कोणता व्यवसाय करायला पाहिजे, कारण व्यवसाय करायचं म्हणलं तर अ, सोप्या गोष्टी नाहीत.
हम्म,
आपण विचार करतोय की हा व्यवसाय करायचा, हा एवढा नफा होईल, एवढं कुठंतरी जाऊन व्हिजिट करतोय एखाद्या व्यवसायाला, तिथं सांगतात हे भारी आहे, ते भारी आहे. पण ऍक्च्युली रियालिटी खूप वेगळी असते, खूप मोठा संघर्ष असतो त्याच्या मागे.
हम्म,
मग माझंही असं झालंय की सुरुवातीला व्यवसाय करायचा आहे, पण कोणता करायचा हा माहित नव्हतं, कशी सुरुवात करायची माहित नव्हतं, कारण बावीस तेवीस वय होतं, ह्या टायमाला काय समजणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि कोणी तर काय सांगितलं, पॉझिटिव्ह केलं का त्याच्यामध्ये झोकून द्यायचं, पण ऍक्च्युली त्याच्या माग संघर्ष काय माहित नव्हता.
हम्म, हम्म,
असंच टाइम गेला. मग काय झालं की मी सुरुवातीला हे करायचो, गारमेंट सुरू करायचो, लहान मुलांचं कपड्याचं टी शर्ट कपडे वगैरे करायचं, गारमेंट सुरू करायचं मी सुरुवातीला ठरवलं होतं.
हम्म,
त्याच्यानंतर डाळिंबापासून ज्यूस तयार करायचं ठरवलं, गोळी पेंट तयार करायचं ठरवले, कापसापासून जे अं, शेतकऱ्याकडून आपण कापूस घेतो त्या बियापासून कापूस वेगळा करणं हे ठरवलं.
हम्म,
असं भरपूर मी सर्च केलं.
हम्म,
पण काय झालं की बघा, सुरुवातीला मी काय करायचो, अभ्यास करायचो, हे करायचो आणि घरून मला विचारायचं, घरच्यांचा सपोर्ट होता, सपोर्ट होता पहिली गोष्ट.
बरं. हम्म,
तर अ, घरच्यांनी मला विचारलं की अ, तू कोणता व्यवसाय करणार आहे. मी घरच्यांना सांगायचो हा हा व्यवसाय करणार आहे. अजून एक महिना भरानं वगैरे सांगितलं, कु- विचारलं घरच्यांनी कुठं आला तुझा व्यवसाय, काय हे झालं ते.
बरोबर.
नंतर सांग सांगायचो की त्याच्यामध्ये काहीतरी अडचण येते, मी दुसरा करतो.
हम्म,
असं करत करत इंजिनिअरिंग झाल्यानंतर जवळपास माझे एक वर्ष गेलं.
बरं.
आणि नंतर प्रेशर यायला लागला.
हं.
साहजिक आहे की एवढं शिक्षण चांगलं झालं, त्याच्यानंतर मुलगा घरी बसून आहे.
बरोबर.
पाहुण्यातले लोकं बोलायला लागले की ॲक्चुअली इंजिनिअरिंग झालं आणि तो घरी बसून आहे.
घरीच बसलाय. हां.
मग घरच्यांचा प्रेशर वाढायला लागला आणि टाईम जायला लागलं. माझ्या बरोबरची मुलं सेट झाली चांगल्या कंपनीमध्ये वगैरे.
हं.
असंच अ, मला एक दिवस आठवतोय, अ, खूप प्रेशरमध्ये होतो.
हां.
घरच्यांनी सांगितलं की तुझ्याकडून आता काय अ, हा business व्हायचा नाही.
<clears throat> हं.
अ, म्हणजे असं नाही घरच्यांचं हेच कर असं नव्हतं, पण कोणताही असं ना, पण मुलांना सेट व्हायला पाहिजे, एवढं घरच्यांचं मत होतं.
हं.
भरपूर टाईम गेला. असा एक मला दिवस आठवतो की मी भरपूर अ, प्रेशरमध्ये होतो, टेन्शनमध्ये होतो, काय करावं समजत नव्हतं आणि मला जॉब करण्याशिवाय पर्याय नव्हता. मग अ, पंढरपूरमध्ये एक अ, तलाव आहे, तिथं मी असं बसलो होतो, एकटा टेन्शनमध्ये होतो. अ, माझा एक भाऊ आहे, तो बँकेत मॅनेजर आहे, तो गोव्याला आहे. त्याला मी फोन लावला की यार मला <clears throat> हा व्यवसाय म्हणजे करायचा आहे, इंजिनिअरिंग झालंय पण मला जॉब नाही करायचा, व्यवसाय करायचा आहे.
हं.
तो म्हणलाय की यार अ, मी एक तुला आयडिया देतो, त्याच्यामध्ये तुला सगळी लाज सोडून काम करावं लागेल. मग त्यानं मला सांगितलं की पोल्ट्रीमध्ये काम कर.
बरं.
पोल्ट्री चांगलं, त्या टायमाला खूप चांगलं होतं.
हं, हं.
जवळपास एक सात आठ वर्षापूर्वी मी करत होतो. खूप चांगलं पोल्ट्रीमध्ये होतं, रेट चांगला होता. मग मी काय केलं, जनावराचा आमचा गोठा होता, त्या गोट्यामध्येच अ, घरच्यांनी मला एक लाख दीड लाख रुपये दिलं.
हं, हं.
त्याच्यामध्ये मग खाद्य आणलं, अ, त्याचं खाद्य तयार करत होतो, पिल्ले आणले आणि स्वतः अ, खाद्य घालून पक्षी मोठं करायचो आणि त्याची विक्री करत होतो.
हं, हं.
पहिल्या बॅचमध्ये लॉस झाला. असं करत करत मग पोल्ट्रीमध्ये चांगला जम बसला माझा.
हां.
त्याच्यानंतर पाचशे पक्षी, पाचशे पक्ष्याचं हजार, दोन हजार, पाच हजार करत पाच हजार पक्ष्याचं मोठं शेड बांधलं. सगळं व्यवस्थित होतं. पण काय झालं की कोरोनामध्ये अ, भरपूर लॉस झाला माझा.
हो, सर्वांचाच. हं.
हा, चिकन खाल्ल्याने कोरोना होतो, त्याच्यामध्ये जवळपास अकरा लाख लॉस झाला.
हं.
त्याच्यामध्ये जेवढं काही मी कमवलेलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये गेलं.
हं.
आणि तेव्हाच मी शेळीपालन हा व्यवसाय सुरू केला. अ, शेळीपालन व्यवसायाची सुरुवात तेव्हाच झाली. अ, पण काय झालं की माझी खूप मोठी चुका झाल्या. कारण अ, एक गोष्ट असते तुम्हाला सांगतो, प्रत्येक मराठी आपल्याकडची जी मुलं आहेत, मिडल क्लासमधले आहेत किंवा मराठी माणूस आहे, एखादं कुठं फार्म बघितला किंवा एखादा कुठला व्यवसाय बघितला तर मागचं पुढचा न विचार करता तो लगेच सुरू करतो.
बरं.
ह्याच्यामध्ये भरपूर गडबड होते. मला असं वाटतं की तुम्ही पुरेपूर अभ्यास करायला पाहिजे.
हं, हं.
कोणताही व्यवसाय असू द्या, शेळी पालन असू द्या, जर्सी गाय पालन असू द्या, कुक्कुट पालन असू द्या, ऍक्च्युली खर्च किती आहे, पैसे किती इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, रिटर्न कधी मिळणार आहे, आपल्याला प्रोफेशन सोडून आपण ह्याच्यामध्ये काम करू शकतो का, हे सगळं सर्च करणं बघणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये अडथळे कोणते आहेत. मी काय केलं सुरुवातीला, अ, असंच युट्यूब ह्या ते सोशल मीडियावरती बघितलं की शेळी पालन व्यवसाय असा आहे, एवढा फायदा आहे.
हं.
अ, मग मी काय केलं, दहा लाखाचं शेडच बांधलं.
हं.
ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी माझी चूक झाली बघा. दहा लाखाचं शेड बांधलं म्हणजे काय करायला पाहिजे होतं, माझ्याकडे होतं एक दहा एक लाख, पण सगळं मी शेडवरच घालवलं.
बरं. बरं.
नंतर पैसे कमी पडलं शेळ्या आणायला, चाऱ्याला वगैरे पैसे कमी पडलं.
हं, हं.
नंतर व्याजानं पैसे काढलं आणि माडग्याळ जातीच्या मेंढ्या आणल्या.
हं.
मला माहीत नव्हते की ऍक्च्युली बंदिस्त फार्मला कुठली जात पाहिजे, काय करायला पाहिजे.
म्हणजे अभ्यास केला नव्हता.
तुम्ही काय?
म्हणजे होता अभ्यास, पण एक डीप मध्ये नॉलेज नव्हतं की ऍक्च्युली हा हा वगैरे वरून वरूनच.
हं, हं. म्हणजे फक्त व्हिडिओ वगैरे बघत होता तसंच. हां.
मग ते मेंढ्या आणल्या, त्याच्यामध्ये मग ते पीपीआर ची लागण झाली, त्याच्यामध्ये भरपूर लॉस झाला.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, उस्मानाबादी शेळ्या आणल्या. <clears throat> पण काय झालं, माझं शेड खूप मोठं, दहा लाखाचं जवळपास शंभर फुटे लांबीला शेड आहे आणि रुंदीला सत्तर आहे.
हं.
शंभर बाय सत्तरचं शेड आहे, पण त्याच्यामध्ये वीस शेळ्या, उस्मानाबादी दहा दहा पंधरा मेंढ्या असं व्हायचं. कारण एवढी इन्व्हेस्टमेंट आणि त्याच्यातून रिटर्न मिळेना.
हं, हं.
इनडायरेक्टली काय व्हायला लागली, प्रेशर वाढायला लागला. त्याच्यानंतर मग ते भरपूर लॉसमध्ये, कर्जामध्ये जाऊन हळूहळू ह्या व्यवसायातून मी सध्या बाहेर निघलेलो आहे.
हं, हं.
अशा पद्धतीनं सुरुवात झाली माझी.
सुरुवात. अ, तर अ, सुरुवात किती शेळ्यापासून केली होती? किती वर्षापूर्वी केली होती तुम्ही?
हा हा अ, जवळपास आता हे सहावं वर्ष सुरू आहे बघा ह्याच्यामध्ये.
हं.
अ, सुरुवातीला सुरुवातीला माडग्या जातीच्या मेंढ्या घेतल्या होत्या.
म्हणजे मेंढ्यापासून सुरुवात केली.
अ, हा मेंढ्यापासून सुरुवात केली होती. जवळपास माझ्याकडे लहान मोठे एक अ, वीस मेंढ्या आणि त्यांची पिल्लं एक म्हणजे एक तीस चाळीस अ, प्राणी होतं माझ्या सु- होते सुरुवातीला.
किती साली सुरुवात केली?
अ, म्हणजे जवळपास आता कोरोनाच्या टायमाला दोन हजार अठराच्या साली मी सुरुवात केली होती.
म्हणजे कोरोना आला त्यावेळेस सुरुवात केलेली होती.
हा, अठरा सहा वर्ष सुरू आहे.
आता सहा वर्ष.
कोरोनाच्या टायमालाच केली सुरू.
मग कोरोनामध्ये तसं चालू होतं तुमचं शेळीपालन वगैरे?
हो, नाही नाही, कोरोना टायमाला सुरू केलेलं. त्या टायमालाच मी बांधकाम वगैरे हे करून शेड बांधून सुरुवात केली.
अच्छा. हां, हां.
म्हणजे आता सहावं वर्ष सुरू आहे आता दोन हजार चोवीस ला.
हं, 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 हं.
दोन हजार अठरा साली सुरुवात केलेली.
बरं. मग सुरुवातीला मेंढ्यापासून सुरुवात केली होती. मग काय अनुभव आला सुरुवातीला?
हम्म हम्म हम्म.
अ, काय प्रॉफिट वगैरे काय राहिलं होतं का तुम्हाला त्यामध्ये?
हम्म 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 हम्म. हम्म हम्म. नाही, काय झालं, मेंढ्या ह्या बंदिस्त होत नाहीत असं सुरुवातीला माझं मत होतं, कारण मला अनुभवच नव्हता.
हं. हं.
ऍक्च्युली मेंढ्या आपण फिरस्ती आणलेल्या आहेत, त्या बंदिस्त केल्या.
हां.
त्यावेळेस त्या मेंढ्या साहजिक आहे की ट्रेसमध्ये जाणं, त्या टायमाला आपण कोणतं औषध द्यायला पाहिजे, ह्या त्या गोष्टी मला माहित नव्हत्या.
हं. हं.
त्याच्यामध्ये ती गडबड झाली आणि माझं त्या टायमाला मत झालंय की मेंढ्या बंदिस्त होतच नाहीत. मग ते मेंढ्या घेतल्या, त्याच्यामध्ये पैसे मी काहीतरी दोन चार लाख रुपये गुंतवलेले.
हां.
ते मग नो प्रॉफिट नो लॉस न जवळपास एका वर्षानंतर ते विकून टाकल्या.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर उस्मानाबादी शेळ्या थोड्या आणि बिटलच्या शेळ्या थोड्या, असं करत मी सुरुवात केली एका वर्षानंतर.
हं, हं. आता अ, तुमच्या अनुभवानुसार आता बरेच शेतकरी आता फार्मिंगकडे वळायला लागलेत, गोट फार्मिंगकडे वळायला लागलेत.
हम्म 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 हम्म.
पण त्यांना समजत नाही की आपण कशी सुरुवात करावी, म्हणजे सुरुवातीला शेळ्या घ्याव्यात का बोकड घ्यावेत, मग अ, कुठलं आपलं जास्त कमी खर्चात चांगलं आपल्याला प्रॉफिट राहील, त्यामध्ये बराच बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
मग काय सांगाल की सुरुवात कशी केली पाहिजे आणि किती शेळ्यापासून किंवा किती बोकडांपासून शेतकऱ्यांनी सुरुवात केली पाहिजे, म्हणजे ज्यांना प्रॉफिट राहील किंवा त्याची निवड कशी करावी, याबद्दल थोडक्यात सांगा.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. सुरुवात अ, व्यवस्थित करणं खूप महत्वाचं आहे, कारण सुरुवातीलाच आपल्याला खडा लागला तर हा व्यवसाय आपण इनडायरेक्टली बंद करतो. सुरुवातीला मी सांगतोय की ह्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के रियालिटी आहे, पंच्याण्णव टक्के लोक हा व्यवसाय बंद करतात एक सहा ते एक वर्षाच्या मध्ये.
आणि एक पाच टक्केच लोक सर्वसाधारण टिकलेले आहेत. तर सुरुवात व्यवस्थित होणं खूप महत्वाचं आहे. मी असं म्हणेन की फायनान्शियली मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. आता ह्या व्यवसायामध्ये जे लोक येतात मिडल क्लासमधले येतात, आपल्याकडे जे काही पैसे आहेत, मी म्हणेन की दोन लाख, तीन लाख किंवा एक लाख रुपये असू द्या, त्याचं एक मी गणित केलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याकडे जेवढे पैसे आहेत ना त्यातले पन्नास टक्के पैसे शेळ्यांवरती खर्च करायचे, पंचवीस टक्के पैसे चारा खुराकावरती खर्च करायचे आणि पंचवीस टक्के पैसे शेडवरती खर्च करायचे.
हम्म.
हे जे इन्व्हेस्टमेंट माणूस करतो तर तो माणूस हा तोट्यामध्ये जात नाही किंवा त्याला इन्कम लवकर होतो.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये आपली गडबड होते. जसं की माझंच उदाहरण घ्या, सुरुवातीला मोठं शेड बांधणं ह्याच्यामध्ये लॉस होतो.
सुरुवातीला तुमची. हा.
तर सुरुवात कशी करायला पाहिजे, सुरुवात दहा शेळ्या ते पंधरा शेळ्यापासून सुरुवात करायला पाहिजे. आपली लोकल जी ब्रीड आहे आपल्या एरियामध्ये, जसं की महाराष्ट्रात विचार केला उस्मानाबादी आणि गावरान, ह्या शेळ्या घ्यायला पाहिजे.
उस्मानाबाद गावरान.
शेळ्या बंदिस्त फार्मवरच्या शेळ्या घ्या, बाजारातून शेळ्या घेऊ नका, खूप गडबड होते. बंदिस्त फार्मवरच्या शेळ्या घ्यायच्या, उस्मानाबादी गावरान शेळ्या दहा ते पंधरा आणि एक बोकड, त्याच्यापासून सुरुवात करा.
हम्म.
तुम्ही एक सहा महिनं म्हणजे एक दोन वेत तीन वेत तुम्ही ह्याच्यामध्ये काम करा आणि त्याच्यानंतर हळूहळू हायब्रिड जातीमध्ये जाणं गरजेचं आहे. नाहीतर काही लोक बघतात की एवढा फायदा आहे, बिटल जात आहे मागं तुम्हाला दिसते, मी तुम्हाला सांगितले की पंचवीस हजारला एक बोकड विकतोय, मग वीस शेळ्या मागे एवढा फायदा, मग कशासाठी हायब्रिड जातीच्या शेळ्या म्हणजे सॉरी उस्मानाबादी शेळ्यांमध्ये घ्यायचे आहेत, लोक हे विचार करतात.
हम्म.
आणि ह्या जातीमध्ये बिटल, बोर, शिरोई, सोजत हायब्रिड जातीमध्ये येतात आणि इनडायरेक्टली काय होतं की त्यांना मग ते नियोजन जमत नाही, मार्केटिंग करता येत नाही, ह्याच्यामध्ये गडबड होऊन जाते.
हम्म, हम्म. हम्म. मग अ, एक साधारण दहा दहा ते पंधरा शेळ्यापासून सुरुवात केली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, मग अ, आता बरेच शेतकरी मोठमोठे फार्मवाले आहेत की ते फक्त बोकड पालन करतात आणि मिडल क्लास जसं आपण म्हणतात, जसे की युवा शेतकरी आहेत तर ते मोठमोठे व्हिडिओच्या माध्यम व्हिडिओ बघतात आणि ते करायला तसंच जातात.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
मग यामध्ये काय चुका होतात आणि त्यांनी काय चुका केल्या नाही पाहिजेत, तुमच्या अनुभवानुसार काय सांगाल तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. शेळीपालन व्यवसाय हा बोकड पालन व्यवसायापेक्षा चांगला आहे. कसा चांगला आहे? नियोजन करण्यासाठी चांगला आहे. म्हणजे जसं की गाभण काळामध्ये आपल्याला शेळ्यांची काळजी घ्यायला त्रास होतो. शेळी वेल्यानंतर ते करडांचं नियोजन आहे, करडांना दूध पाजणं, हा गाभण काळजा काळामध्ये धडक मारणं, चारा खुराकाचं नियोजन करणं हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतं.
हम्म. दूध पाजणे.
त्या ठिकाणी बोकड पालन जर विचार केला तो सोपा आहे, कारण बोकडांना काय सोडायचं नाही किंवा पाजायचं नाही, काय नाही, फक्त चारा टाकायचा आणि साफसफाई करायची.
फक्त खाद्य. हम्म.
आणि बोकड हे अं, त्यांची मोठे असतात, रोगप्रतिकार शक्ती चांग जास्त असते, त्यामुळे ते आजारी जास्त पडत नाहीत.
हम्म.
लहान करडं आजारी जास्त पडतात.
आजारी पडतात.
तर त्यासाठी बोकड पालन व्यवसाय चांगला आहे. पण हा व्यवसाय कधी चांगला आहे ह्याच्यामध्ये थोडंसं मी पॉईंट काढलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही बोकड खरेदी करता, आता बऱ्यापैकी मी आता आपण कट बोकड पालनमध्ये दोन टाईप पडतात. एक म्हणजे कटिंगसाठी बोकड पालन आणि ईद कुर्बानीसाठी बोकड पालन. आपण कटिंगसाठी जे बोकड घेतो तर सर्वसाधारण एक तीन दोन तीन महिन्याचे बोकड असतात.
महिन्याची
पण बऱ्यापैकी बोकड हे आपल्याला बंदिस्त फार्मवरती मिळत नाहीत. मी जरी तुम्हाला म्हणतोय की बंदिस्त फार्मवरनं घेतलं तर रोगाचा रोगाची लागण कमी होते, पण बंदिस्त फार्म नाहीच, कारण हायब्रिड जातीचे बंदिस्त फार्म जास्त आहेत.
कमी होते आणि खूप कमी आहेत.
उस्मानाबादी गावरांचे खूप कमी फार्म आहे. हा, मग तिथं आपल्याला बोकड उपलब्ध होत नाहीत. मग आपण काय करतो की आपल्याकडे ऑप्शन राहतोय की बाजारातून घ्यायचं.
बाजार. हम्म.
बाजारात काय होतं की पीपीआर हा लागण अ, रोगाची लागण होते. म्हणजे असं नाही की बाजारातून आपण जे प्राणी घेतो तर सगळ्या रो प्राण्यांना पीपीआर ची लागण झालेली असते असं नाही. पण पीपीआर जे अ, रोग आहे तर तो संसर्गजन्य रोग आहे. म्हणजे तो प्राण्याशी कॉन्टॅक्ट किंवा एखादा प्राणी आपण खरेदी करतो, बाधित झालेला प्राणी पीपीआरचा, तर त्याला आपण कॉन्टॅक्ट केला आणि त्यानंतर चांगल्या प्राण्याला हात फिरवला, त्याच्याद्वारे विषाणू येतात, हवेद्वारे विषाणू येतात, ठसकल्यानंतर प्राणी हा हा जास्त प्रमाणात होतं.
म्हणजे बाजारात ही मोठ्या प्रमाणात होत आहे.
आता काय करतात, माझा एक अनुभव आहे किंवा लोक भरपूर मला फोन करतात, दररोज शंभर दीडशे लोक फोन येतात.
हम्म.
काय होतं की त्यांच्याकडच्या प्राण्यांना पीपीआर झालेला असतो. मग सर्वसाधारण त्यांच्याकडे एक वीस पंचवीस प्राणी असतात. मग त्याच्यामध्ये पीपीआर रोगाची लागण झाली तर त्याच्यामध्ये कंट्रोल करता करता पन्नास टक्के मृत्यू होते.
हम्म.
अशा वेळेस काय होतं की रोगाची जर लागण झाली तर लोक काय करतात, एक पाच शेळ्या सहा शेळ्या मेल्या त्या, तर राहिलेलं प्राणी मग ते काय करतात, बाजारात घेऊन जातात.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते राहिलेले जे प्राणी आहेत ना, त्या प्राण्यांना पीपीआर ची लागण झालेली असते. हा प्रॉब्लेम असतो. मग असं नाही की प्राण्याला त्या लागण झाली पीपीआर ची, म्हणजे असं नाही की लगेच लक्षण दिसतात, त्याला टाइम जातो एक दोन तीन दिवसाचा. आणि तो आपण प्राणी बाजारात बघितला चांगला धष्टपुष्ट दिसतो आणि त्याच्यानंतर आपल्या फार्मवरती आणला तर ते लक्षण दिसतात पीपीआरचे.
दोन तीन दिवसांनी चालू.
आणि आपण काय करतोय, आता एकदा बाजारात गेलो म्हणल्यावर एक बोकड खरेदी करत नाही, आपलं कल असतो की पाच बोकड दहा बोकड खरेदी करायचा. मग त्याच्यामध्ये एखादा जर बोकड पीपीआरचा असेल त्या बोकडामुळे काय होतं, दुसऱ्या बोकडांना लागण होते आणि पाच दहा दहा पंधरा असं करत करत लागण जास्त होते आणि ते कंट्रोल करता येत नाही.
बाकीच्या लागत.
हा खूप घातक रोग आहे पीपीआर. तर त्यासाठी मी असं म्हणेन की बोकड पालन व्यवसाय चांगला आहे. कधी चांगला आहे, साथीच्या रोगापासून तुम्ही बचाव केलं तर चांगला आहे. आणि तुम्ही जे बोकड खरेदी करता ते चांगले परकीचं पारख करून बोकड घेणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, ते महत्वाचं आहे.
म्हणजे तुम्ही बोकड घेता आणि त्या बोकडामध्ये दहा बोकडा घेता आणि त्या दहा बोकडापैकी सात बोकडांचीच वजन वाढ होते आणि तीन बोकडाची वजन वाढ होत नाही. तर अशा वेळेस काय होतं की आपला जो प्रॉफिट होणार आहे तर ते वजन न वाढ होणाऱ्या बोकडांमध्ये जात असतो.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी बोकड पालन व्यवसाय चांगला कधी, साथीच्या रोगापासून बचाव करणं आणि पारख जर चांगले असेल तरच बोकड पालन चांगलं आहे. अदरवाईज ह्या दोन्हीमध्ये जर तुमची चुका झाली तर अ, त्याच्यामध्ये आपला लॉस होतो आणि परवडत नाही.
बरं, त्याची लक्षणं काय आहेत पीपीआर थोडक्यात?
पीपीआर ची लक्षणं म्हणजे काय, त्या प्राण्याला ताप येतो. सर्वसाधारण एकशे सहा एकशे आठ फॅरनाईट पर्यंत, एकशे सहा फॅरनाईट पर्यंत ताप असतो, म्हणजे ताप भरपूर असतो. त्याच्यानंतर त्या प्राण्याला जुलाब लागलेले असते, फोक सुटणारी जुलाब असते, त्या प्राण्याला सर्दी असते आणि प्राणी खाणं पिणं कमी करतो, असं वांगरलेला असतो.
हम्म.
कारण काय होतं की पीपीआरचे जे जीवाणू आहेत, पॅरामॅक्स म्हणून जीवाणू आहेत. तर काय होतं की पॅरामॅक्स हे जीवाणू आहेत ना, ते आतड्यामध्ये अवयवावरती अटॅक करतात आणि त्याच्यामुळे काय होतं की प्राणी खाणं पिणं कमी करतो. खाणं पिणं कमी केलं का मग ते काय होतं की आपण लिव्हर टॉनिक वगैरे देतो. थोडंसं खाल्लं तर काय होतं की त्याला जुलाब लागलेले असते, मग ते खाल्ल्याला लगेच जुलाब होते. जुलाब लागले का इलेक्ट्रोलाइट इनबॅलन्स होतात, अंगातील पाणी कमी होतं आणि त्याच्यानंतर ते दुसऱ्या रोगांना बळी पडतं. पीपीआर झाल्यानंतर एफ एम डी आणि ते आंतरविषार रोगाची लागण होते आणि त्याच्यामुळे काय होतं की बचाव करणं खूप मुश्किल होतं. एकदा जर लागण झाली तर ते कंट्रोल करणं खूप कॉम्प्लिकेटेड आहे, खूप जास्त खर्च होतो, डॉक्टरची फी आहे, औषध आहेत आणि त्याच्यानंतर मृत्यू होते.
हम्म.
तर अ, त्यासाठी पीपीआरचं लसीकरण करणं खूप गरजेचं आहे.
किती दिवसाला लसीकरण करता साधारण?
अ, हे लसीकरणाचं जर शेड्यूलचा विचार केला, सर्वसाधारण तीन लसी मी देतो.
हं.
उन्हाळ्यामध्ये पीपीआर देतो. उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त ही पीपीआरची लागण होत असते. हिवाळ्यामध्ये एफ एम डी देतो. एफ एम डी म्हणजे लाळ्या खुरकत, पीपीआर म्हणजे मराठीमध्ये त्याला अ, बुळकांडी असं म्हणतात.
हं.
अ, हिवाळ्यामध्ये एफ एम डी करतो, वर्षातून दोन वेळा एफ एम डी द्यायला लागतो. आणि पावसाळ्यापूर्वी आंतरविषार अ, म्हणजे इंड्रोटॉक्झिमिया पावसाळ्यामध्ये त्याचं लसीकरण करतो.
हं.
हा हा तेच लस, कारण कोणतेही रोग आहेत ना ते ऋतुमानानुसार येत असतात.
ही अशा तीन सीझनला तुम्ही तीन लस. हं, हं.
पावसाळ्यात पीपीआर कमी प्रमाणात होतो, पण कमी प्रमाणात होतो.
हं, हं, हं.
पावसाळ्यात जास्त आंतरविषार होतो. जो रोग जास्त होतो तेच त्याचं लसीकरण करणं गरजेचं आहे.
आता सध्याला तुमच्या फार्मवर किती शेळ्या आहेत?
अ, सध्याला मी बिटलमध्ये काम करतोय.
बरं.
अ, तर माझ्याकडे लहान मोठे सगळ्या प्राणी संख्या एक पन्नास आहे आता बिटलचे.
बरं. म्हणजे लहान मोठ्या म्हणजे शात बोकड पण आहेत.
हा, बोकड आहेत, पाटे आहेत. म्हणजे सर्वसाधारण मदर स्टॉकला माझ्याकडे वीस शेळ्या आणि पिल्ल वगैरे स- आणि बोकड मिळून एक तीस आहेत सगळे असे.
हं. बरं.
हा, टोटल पन्नास आहेत.
आता बिटल वरती का बरं काम करायला चालू केलंय?
हा हा बघा, कोणतीही जात असो म्हणजे कोणत्याही ह्याच्यामध्ये आपण काम करतो, सुरुवातीला आपण काय करतो की उस्मानाबादीमध्ये काम करतो, पण काळाची गरज आहे की आपण चेंज होणं.
बरोबर.
कधी तुम्ही बघितलं की एक मोठा फार्म आहे, पाच वर्षापासून दहा वर्षापासून लोक ह्या व्यवसायात काम करतात आणि ते उस्मानाबादीमध्ये करतात. हे असं होत नाही. कारण काय होतंय की ह्या जातीमध्ये अं, बिटल आहे, शिरोही, बोर ह्याच्यामध्ये प्रॉफिट जास्त होतंय आणि उस्मानाबादीमध्ये होतंय प्रॉफिट.
हं, हं.
असं नाही की उस्मानाबादीमध्ये होत नाही, उस्मानाबादीमध्येही प्रॉफिट होतं, पण कमी प्रमाणात होतं. जसं की बिटलमध्ये सर्वसाधारण आता मी काय करतो, पाटी एका पाटीची किंमत आहे वीस हजारला, पाटी वीस हजाराला देतो, बोकड पंचवीस हजाराला देतो. त्या ठिकाणी आपण उस्मानाबादी जर क- केलं क- म्हणजे कम्पेअर केलं तर एक सहा हजार, सात हजार, लयत लय दहा हजाराला देतो. म्हणजे उस्मानाबादीपेक्षा डबल हे बिटलची विक्री होते, डबल प्रॉफिट राहतं. मग कशासाठी अं, आपण अं, उस्मानाबादीमध्ये काम करायचं आहे, बिटलमध्ये जास्त होत आहे. म्हणजे थोडक्यात वीस शेळ्या माझ्याकडे आहेत तर तसं उस्मानाबादीत चाळीस शेळ्या सांभाळल्यासारख्या आहेत.
बापरे!
हा, म्हणजे डबल, हा डबल.
हां, एवढा फरक.
आता बघा की मला आता वीस हजार पंचवीस हजार पाटी आणि बोकड विकतो, तर आता उस्मानाबादी कम्पेअर केलं सात हजार ते दहा हजार, दहा हजार आणि वीस हजार डबलच झालं की डबल प्रॉफिट होतं.
हं. हं. बरोबर. नक्की.
तर अशा ह्यासाठी मग गरज आहे, कारण इनडायरेक्टली सगळ्याचा शेवट कुठं होतो, आपल्याला पैसा मिळणं, प्रॉफिट मिळणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर.
आणि ह्या जातीत जर प्रॉफिट होत असेल तर मग कशासाठी उस्मानाबादीमध्ये काम करायचं आहे.
आपण व्यवसाय त्यासाठीच करतो की कुठेतरी आपल्याला चार पैसे राहावेत.
हा हा त्यासाठीच. हम्म हम्म हम्म.
तर अ, आता हे कसं नियोजन आहे तुमचं? आता पुढं एवढ्याच शेळ्या ठेवणार आहे का पुढे वाढवणार आहे, काय नियोजन?
हम्म हम्म. नाही, मी अं, जास्त पण नाही, मदर स्टॉकला माझ्या पन्नास शेळ्या करायचं नियोजन आहे.
हं, हं.
हा. अं, आणि जास्त पण नाही, म्हणजे असं नाही की दोनशे आणि तीनशे प्राणी करून काय होतंय की क्वालिटी व्यवस्थित मेंटेन होत नाही, करडांची साईज आहे ह्याचं ग्रोथ वगैरे होत नाही.
हं.
तर अं, जास्त नाही, मदर स्टॉकला पन्नास शेळ्या करून झिरो टक्के मृत्यू करायचे आणि चांगलं नियोजन परफेक्ट करून चांगल्या क्वालिटीमध्ये काम करायचं, माझं असं नियोजन आहे.
बरं, आता तुमच्या फार्मवरचं नियोजन कसं आहे सध्याला? आता तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शेड्यूल सांगा ना थोडं.
हम्म हम्म हम्म. हा, अ, सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व सांगायचं शेड्यूल सांगायचं झालं तर सकाळी अ, सहा सातच्या आसपास आपण साफसफाई करतो फार्मची. त्याच्यानंतर अ, ती करडं जी आहेत ती सगळी दूध प्यायला सोडतो.
हं.
अ, साफसफाई केल्यानंतर त्यांना खुराक टाकतो.
बरं, खुराक काय?
अ, अ, खुराकामध्ये मका, गहू, हरभरा, सोयाबीन, खपरी, सरकी, मिनरल मिक्सर आणि मीठ या सगळ्याचं मिश्रण करून एक एक खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे.
हं.
त्याच्या त्याच्यानुसार खुराक देतो. त्याच्यानंतर खुराक टाकल्यानंतर दहा पर्यंत आपण अ, त्यांना गॅप ठेवतो.
बरं, जे तुम्ही आता जे खुराक सांगितला ते सगळ्यांना समानच असतो का?
हम्म. नाही नाही कमी जास्त असतो. गाभण शेळी आहे, गाभ गाभण शेळ्यांचा कप्पा वेगळा आहे, भाकड शेळ्यांचा आहे, लहान करड आहेत, पैदाशीचा बोकड आहे. त्यांचं जे स्ट्रक्चर आहे, त्यांचं जे अ, हे बघून स्ट्रक्चर बघून आपण त्याचं प्रमाण ठरवतो. आता जो तुम्हाला खुराक फॉर्म्युला सांगितलाय त्याच्यामध्ये गाभण शेळ्याला तर बिटल शेळ्यांचं स्ट्रक्चर मोठं राहतं.
हं, हं.
तर बिटल शेळीला सर्वसाधारण तीनशे ग्रॅम पासून पाचशे ग्रॅम पर्यंत खुराक देतो.
हं.
मोठा जो पैदाशीचा बोकड आहे त्याला एक किलो पर्यंत खुराक देतो आणि लहान जे दोन तीन महिन्याचे करड आहेत त्यांना सर्वसाधारण एक दीडशे दोनशे ग्रॅम खुराक देतो असं.
एका टायमिंगला देणार.
हा एका टायमाला देतो आणि करडांना फक्त दोन टाइम देतो आणि बोकडाला दोन टाइम, बाकी शेळ्यांना एक टाइम देतो.
हां. बरं, मग तिथून परत अ, कसा शेड्यूल काय?
त्याच्यानंतर तीन तास तीन तास मी गॅप ठेवतो. म्हणजे सात नंतर दहा वाजताच मी त्यांना हे करतो, अं, सुका चारा देतो.
हं.
सुक्या चाऱ्यामध्ये सध्या आता माझ्याकडे सोयाबीनचा आणि तुरीचा भुसा उपलब्ध आहे.
बरं.
तर सुका चारा दहा वाजता देतो.
हं.
सकाळी मग पाण्यांना स्वच्छ पाणी देतो आणि त्याच्यानंतर दोन वाजता एकदा त्यांना ओला चारा देतो आणि संध्याकाळी पाच वाजता ओला चारा देतो.
बरं, ओल्या चाऱ्यामध्ये काय काय तुमच्याकडे असतं?
<clears throat> ओल्या चाऱ्यामध्ये मेथी घास आहे, दशरथ घास आहे, तुती, शेवरी, सोबाबळ आहे, स्मार्ट रेड, सुपर आहे. हे सगळं कुटी करून त्यांना देतोय.
हं. बरं, मग आता मी एक बघितलं की आमच्या पण घरी शेळ्या आहेत, पण आम्ही आता तुम्ही जे हिरव्या चाऱ्यामध्ये सांगितलेलं आहे आम्ही काही सुद्धा वापरत नाही बघा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि बरेच शेतकरी आहेत की असलं तुम्ही आता म तुती वगैरे तुम्ही म्हटला, सॉरी तुती
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. अ, हा तुती तुती आहे त्यात.
तुती आहे, मेथी घास आहे, हे असं काही कोण बरेच शेतकरी वापरत नाही शेळ्यांना वगैरे.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आहे असं आपल्या शेतातलं गवत आणायचं आणि टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म.
मग अं, काय फरक काय पडतो यामध्ये सांगा?
ऍक्च्युली <clears throat> बघा, फिरस्ती शेळीपालन आणि बंदिस्त शेळीपालन ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. ज्यावेळेस बंदिस्त शेळीपालन करतो तर त्यावेळेस टोटली आपल्यावरती शेळ्यांचं अ, ते सगळं स्ट्रक्चर नियोजन आहे ते आपल्यावरती डिपेंड आहे.
हं.
म्हणजे शेळ्यांचं जे प्रोडक्शन वगैरे आपण कशा पद्धतीने नियोजन करतो.
हं.
म्हणजे ऍक्च्युली बघा, अ, आपण बंदिस्त फार्म केला तर ते त्यांना चारा खुराक चांगलं देणं गरजेचं आहे.
बरोबर.
आपण चारा खुराक कमी क्वालिटीचा जर चारा देत असेल, त्याच्यामध्ये चांगलं घटक नसेल, प्रोटीन, कॅल्शियम, फॅट जर चांगल्या क्वालिटीचं नसेल आणि तर शेळ्यांना देऊन रिझल्टच मिळणार नाही.
हं.
ऍक्च्युली त्यांना जर त्यांची शरीराची कमतरता भरून नाही निघली तर त्यांना जे अ, करडाचं नियोजन, करडाची वजन वाढ आहे, गाभण काळामधील करडा करडाची वाढ आहे, दूध आहे, हे कमी येणार आहे आणि रिझल्ट मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या चाऱ्यांमध्ये चांगलं गुणधर्म आहेत, प्रोटीन, कॅल्शियम, फॅट वगैरे चांगलं आहेत आणि टोटली बंदिस्त असल्यामुळे आपण तेवढा चारा देतोय, शेळ्यांना दुसरा चाराच नाही.
बरोबर. हं, हं.
आता फिरस्ती सोडलं तर समजा एखादा झाडपाला वगैरे शेळी खाते, तिथून ती गरज पूर्ण करते.
खाते.
पण इथं आपण जर कमी क्वालिटीचं गवत देतो आणि त्याच्यातून जर भरून निघत नाही त्याची एनर्जी, तर रिझल्ट मिळणार नाही. त्यासाठी पौष्टिक घटक असलेला चांगलं ओला चारा देणं गरजेचं आहे.
आता बरेच शेतकरी आहेत की काही जणांची शेळ्या बांधूनच असतात, फक्त शेतामधलं गवत आणतात आणि तेवढंच टाकतात.
हं. हं, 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 हं.
मग त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, अ, शेळी बांधून ठेवायला नको असं मला वाटतं. तिला मोकळी अ, राहणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
जसं की जनावरांचं आपण गायीचं वगैरे मुक्त गोठा आहे, तसं आता आमचा फार्म दिसतोय.
हो.
एकाही प्राण्याला बांधलेलं नाही. पूर्ण सगळे प्राणी मोकळे आहेत. कारण काय, नॅचरली कम्फर्टेबल वाटणं गरजेचं आहे. कधी पण आता आपल्याला एका खोलीमध्ये बसून ठेवायचं म्हणलं, बसून राहायचं म्हणलं, तर ते एक बर्डन वाटतं. आपण थोडंसं स्ट्रेसमध्ये जातो, डिप्रेशनमध्ये जातो.
नक्कीच, नक्की.
तसं प्राण्याचं पण आहे. प्राण्याला ऊन, सावली थोडंसं, म्हणजे असं नाही की पूर्ण बाहेर लांब फिरवायचं वगैरे नाही. तुम्ही शेड जे बांधता त्याच्यामध्ये त्यांना ऊनही मिळालं पाहिजे, सावलीही मिळालं पाहिजे आणि फिरताही आलं पाहिजे.
फिरताही आलं पाहिजे. हम्म, हम्म.
तसं जर असेल तर त्यांना कम्फर्टेबल वाटतं. आणि ज्या टायमाला आपण कमर्शियल लेव्हल जातो, ज्यावेळेस आपल्याकडे चार पाच शेळ्या असतात, तर त्यावेळेस काही अडचण नाही. तुम्ही मग त्यावेळेस आपण जास्त विचारही करत नाही की किंवा आपण न विचार करता कधी-कधी गवत टाकतो आणि खुराक भरपूर देतो, म्हणजे असं होऊन जातं.
हम्म, हम्म.
पण ज्यावेळेस कमर्शियल लेव्हलला करतो, चांगल्या जातीमध्ये काम करतो, चांगल्या शेळ्या आपण क्वालिटीच्या खरेदी करतो, चांगल्या किमतीच्या, तर त्यावेळेस ते सगळं नियोजन असणं गरजेचं आहे.
हम्म.
तर त्यावेळेस तुम्ही मग ते चांगला क्वालिटीचा चारा, खुराक देणं गरजेचं आहे. तरच अ, त्यांचं प्रोडक्शन व्यवस्थित होणार. तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये थोडं जरी चुकलं, त्याच्यामध्ये समजा खुराक चांगला नाही दिला, तुम्ही आता खुराक देताय आणि त्यात मिनरल मिक्सचर नाही दिलं, तर ते शेळ्या टायमावरती माजावूच येत नाहीत, असं होतं.
बरं.
आणि शेळी जर टायमावर नाही माजावली तर आपल्याला फायदाच होणार नाही.
तुम्ही मिनरल मिक्सचर वापरता?
शंभर टक्के मिनरल मिक्सचर देतो. बारा महिने मिनरल मिक्सचर, आज शेळी गाभण असू द्या, भाकड असू द्या.
हम्म. म्हणजे प्रमाण फक्त कमी जास्त होत असेल तेवढं.
अ, नाही, कंटिन्यू प्रमाण एकच ठेवतो. एका शेळीला अ, सर्वसाधारण दहा ग्रॅम मिनरल मिक्सचर देतो मी दररोज.
जरी बरोबर, कुठली कंपनी आपण काय ऍडव्हर्टायझिंग करत नाही ते कुठले, पण
अ, हा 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 विरबॅकचं ॲग्रीमिन फूड जे आहे चिलेटेड, तर ते देतो आपण मिनरल मिक्सचर.
तुमच्या फार्मवरती ते तुम्ही वापरता.
हो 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 ते वापरतो.
बरोबर. म्हणजे एका शेळीला काय प्रमाण म्हटलं तुम्ही?
दहा ग्रॅम देतो मिनरल मिक्सचर.
तेवढं जरी गा गाभण नसली किंवा असली तरी तेवढंच प्रमाण असतं.
हा हा ती गरज आहे. मिनरल मिक्सचर म्हणजे काय, त्याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे आहेत, कॅल्शियम वगैरे हे आहेत, तर ते शरीराची गरज आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
शेळी गाभण असू द्या किंवा नसू द्या, शरीराचं जे संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी सगळ्या विटॅमिनची, मिनरलची कमतरता अ, गरज असणं महत्वाचं आहे.